आता एक महत्त्वाची बातमी येते अहमदनगर शहरातून. अहमदनगर शहरात भानुदास कोतकर यांची आता दमदार एंट्री झालेली आहे, तर त्यांना भेटण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली आहे. अहमदनगर शहरातील केडगाव येथील भानुदास कोतकर कुटुंबीय गेल्या तेरा वर्षापासून न्यायालयीन प्रक्रिया पार पाडीत अहमदनगर शहरात माजी सभापती भानुदास कोतकर यांनी दमदार एंट्री केली असून त्यांना भेटण्यासाठी आता चाहत्यांची मोठी गर्दी होतीये. भानुदास कोतकर हे नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नेप्ती उपबाजार समिती स्थापन करून कांद्याचे राज्यस्तरीय मार्केट उभा करून त्यास नावलौकिक मिळवून दिला. त्याच नेप्ती उपबाजार समितीला आता भानुदास एकनाथ कोतकर यांचं नाव देण्यात येत असून हा नामकरण सोहळा उद्या पंधरा ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे. भानुदास कोतकर हे नगर जिल्ह्यातील राजकारणातील एक संघर्षशील कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी कार्यकर्त्यांच्या बळावर राजकारणात उंच भरारी घेतली. राजकारणासोबतच त्यांनी हॉटेल व्यवसायात देखील राज्यात आपला ठसा उमटवला. नगरमध्ये congress पक्ष वाढीसाठी त्यांनी मोठं योगदान दिलं. काँग्रेसमधील देश आणि राज्य पातळीवरील वरिष्ठ नेत्यांशी त्यांचा थेट संपर्क होता. तर राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी विलासराव देशमुख यांच्याशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. विकास कामांसाठी पाठपुरावा करणारे नेतृत्व म्हणून भानुदास कोतकर यांची ओळख होती. आता तब्बल तेरा वर्षांनंतर ते अहमदनगर शहरात आले असून आता ते पुन्हा राजकारणात सक्रिय होतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.